सुप्रभात मित्रांनो, अ, जनता एक्सप्रेस मराठी न्यूजमध्ये मी पुन्हा एकदा सगळ्यांचे स्वागत करतो. आता जी सगळ्यात महत्त्वाची अ, एक बातमी येते की काल या ठिकाणी अ, जे सहा जण अडकले होते पाण्यामध्ये, ते त्यापैकी पाच मृत्यूदेह हे सापडलेले आहेत आणि आजचा हा दुसरा दिवस आहे. या बाबतीत थोडीशी आपण स्थानिक लोकांकडून माहिती घेऊ. अ, काय सांगाल, कधी मृतदेह सापडले किंवा काय याबाबतची सर्व माहिती थोडी सांगाल का?
आज सकाळी लवकरच एन डी आर एफच्या जवानांनी शोध मोहीम चालू केली आणि ज्या ठिकाणी दुर्घटना घडली होती अशा पॉईंटच्या जवळपास तीन मृतदेह सापडले आणि आ, त्यानंतर कळाशीच्या पानवट्याच्या दिशेला एक महिलेचा मृतदेह सापडलेला आहे. एकूण पाच मृतदेह सापडलेले आहेत. त्यामध्ये एक महिला, दोन लहान बालक व दोन पुरुष असे अ, मृतदेह सापडले आहेत. एका पुरुषाचा मृतदेह अद्याप सापडलेला नाही, त्याची शोध मो- शोध मोहीम युद्ध पातळीवर चालू आहे. ओळख अजून पटलेली नाही, त्यामुळं नेमका मृतदेह कोणाचा सापडला नाही याबाबत तपास चालू आहे.
अ, दोन लहान मुलं होते त्यांचे सापडले ना?
हो हो सापडले, लहान बालकं सापडले, महिला पण सापडली, दोन पुरुष.
किती वाजता ही आजची आजची शोध मोहीम किती वाजता चालू झाली आणि रात्री शोध मोहीम बंद होती का चालू होती?
नाही, रात्री आन म्हणजे अं, दि- अं, प्रकाश नसल्यामुळं शोध मोहीम बंद होती, पण सकाळी सहा वाजता शोध मोहीम चालू झाल्यानंतर हे मृतदेह सापडायला सुरुवात झाली आणि पाच मृतदेह सापडले.
बर बर. आता हे एन डी आर एफ आणखी शोध मोहीम चालू आहे?
चालू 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 आहे. एन डी आर एफ शेवट स- सगळे मृतदेह सापडल्याशिवाय शोध मोहीम बंद करणार नाही.
हा, हा. आणि अ, प्रशासनाचे कोण कोण अधिकारी उपस्थित होते अंदाज?
सगळे काल दिवसभरापासून अ, काल दिवसभरामध्ये तहसीलदार असतील, प्रांतसाहेब असतील, डी वाय एस पी साहेब असतील, एस पी साहेब असतील, पी आय साहेब असतील, सर्व अधिकाऱ्यांनी अ, या एन डी आर एफचे सगळे अधिकारी जवान असतील, स्थानिक अ, युवक अ, असतील, अशा सगळ्यांनी मिळून शोध मोहिमेत भाग घेतला.
आता ते नाव दिसते त्या नावेमध्ये आहेत का?
हा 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 ते जे बॉडी मिळालेत, मृतदेह मिळालेत ते एन डी आर एफच्या लॉन्चमध्ये बोटीमध्ये आहेत. ते एका बॉडीचा शोध चालू आहे आणि आता तहसीलदार, इंदापूरचे तहसीलदार देखील या शोध मोहिमेत बरोबर आहेत.
चला, अ, धन्यवाद काका. तर अशा पद्धतीने आपण बघतोय की ही जी नाव आहे त्या नावमध्ये आता पाच मृत्यूदेह जे आहेत ते मिळालेले आहेत आणि एक जो मृतदेह आहे त्याचा अद्याप शोध चालू आहे. खरं तर आपण पाहतोय की या ठिकाणी एन डी आर एफ पथक असेल, स्थानिक मच्छीमार असतील, महसूल यंत्रणा असेल, या सर्व लोकांनी कालपासून ही शोध मोहीम चालू केली होती. रात्री अंधारामुळे आणि वाऱ्यामुळे साधारण ही शोध मोहीममध्ये अडथळा निर्माण होत असल्याने पुन्हा एकदा सकाळी शोध मोहीम चालू झाली आणि टोटल पाच मृतदेह म्हणजे सहापैकी पाच मृतदेह या ठिकाणी मिळालेले आहेत. ही आत्ताची सर्वात मोठी बातमी आहे. एक मृतदेह लवकरच सापडेल असा एक अंदाज या स्थानिक लोकांकडून व्यक्त केला जातोय. आता पाहू आपण सहावा मृतदेह बाहेर निघाल्यानंतर पुन्हा एकदा आपण या बाबतीतली अपडेट घेऊ. तुर्तास मी इथंच थांबतो. धन्यवाद.